नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असं खारं वांगं बनवलेलं आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मस्त असे काटेरी देशी वांगे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मी हे कट करून घेतलेले आहेत. तर मी मिठाच्या पाण्यामध्ये हे पा वांगे टाकून ठेवलेले आहेत. तर आता इथे मी हे वाटण करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. लसूण, शेंगदाणे, आलं, कोथिंबीर आणि खोबरं. तर आता आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मी भाजायला कढईमध्ये ठेवले, तोपर्यंत इथे दुसरा मसाला दाखवते. तर मी इथे एक चमचा धने ते चार तमालपत्र आणि एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. तर आपले शेंगदाणे हे छान असे भाजलेले आहेत. तर आता आपण याचं वाटण करणार आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. तर या शेंगदाण्यामध्येच आता आपल्याला हे साहित्य सगळं मिक्स करून वाटायचं आहे. तर इथे मी धने, तमालपत्र आणि कसुरी मेथी टाकून घेतली. त्यानंतर आता इथे आलं, लसूण. तर आता इथे काय करायचं आहे, एकदम सगळं वाटलं जाणार नाही म्हणून मी इथे थोडं थोडं वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे थोडं थोडं अगोदर वाटून काढून घेतलं. अगदी हे जाडसर ठेवलेलं आहे. आता हे नंतर आपल्याला अजून मिक्स करून वाटायचं आहे अजून एकदा. तर आता मी हे राहिलेलं पण साहित्य सगळं टाकून घेतलं आणि याला आता फिरवून घेणार आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला टाकायच्या तर टाकू शकता, नाही टाकल्या तरी चालेल. आता आपण हा सगळा मसाला जाडसर वाटून घेतलेला मिक्स करून घेतला. आता आपल्याला इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून हा सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे मिक्सरला फिरवून. तर इथे मी हा मसाला जेवढा बसेल तेवढा यामध्ये टाकून मी व्यवस्थित असा वाटून घेतला. त्यानंतर दुसरी स्टेप अशीच केलेली आहे. तर पहिला मसाला मी वाटून घेतलेला काढून घेतला प्लेटमध्ये एका साईडला आणि दुसरा मोठा जाडसर आहे तो पण टाकून आता अशाच पद्धतीने एकदम बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा इथे मी अशा प्रकारे हे वाटण करून घेतलेलं आहे. खाऱ्या वांग्याला अगदी याप्रमाणे तुम्ही वाटण करून बघा, एकदम छान अशी टेस्ट येते वांग्याला आणि अगदी एकसारखा मसाला मिळून येतो याचा. तर आता इथे मी चवीपुरतं थोडंसं मीठ घातलंय, त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि इथे बाकीचे मसाले कोणतेच ॲड करायचे नाही आहेत. आपण हे खारं वांगं केलेलं आहे. तर आता इथे मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे त्यामध्ये. आता या वाटणामध्ये आपण हे मीठ आणि हळद मिक्स करून आपण वांग्यामध्ये भरायचं आहे.
तर व्यवस्थित असा मी मसाला मिक्स करून घेतला. तर इथे मी एक ट्रिक सांगते. वांगे चिरल्यानंतर आपण पाण्यात टाकतो तेव्हा त्यामध्ये अगदी अर्धा चमचा मीठ टाकून व्यवस्थित हलवून ठेवायचे आहेत आणि झाकून ठेवायचे, म्हणजे की वांगे अजिबात काळे पडत नाहीत. अगदी आपण चिरल्यावर असतात तसेच पांढरे शुभ्र असतात. तर अशा प्रकारे मी हे वांगे भरून घेतलेले आहेत सगळे. जेवढा बसेल तेवढा दाबून मसाला भरायचा आहे आपण यामध्ये. खूप छान अशी टेस्ट येते या भाजीला, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी सगळे वांगे भरून घेतले. आता गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये मी दोन चमचे मोठ्या साईजचे तेल टाकलं. आता यामध्ये फक्त आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची आहे, बाकी कोणतंच काही साहित्य टाकायचं नाही आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपण यामध्ये लगेच भरलेले वांगे टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे कसं केलेलं आहे. आता तेल छान असं तापलंय कडकडीत, जिरे मोहरी पण मस्त अशी तडतडलेली आहे. आता हे सगळे वांगे मी यामध्ये टाकून घेतले आणि व्यवस्थित असे आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत. तर राहिलेला मसालाही टाकलेला आहे मी यामध्ये. आणि याच्यावरती आता आपण हे हलवून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपण एक झाकण ठेवून एक पाच मिनिट आपण असंच वाफलून देणार आहे. एकदम मीडियम गॅस ठेवायचा आहे, नाही तर वांगे खाली लागू शकतील. तर इथे मी पाच मिनटं गॅसवरती ठेवलं, त्याच्यावरती मी एक ते दीड ग्लास पाणी टाकलं आणि पाच मिनटानंतर मी हे पाणी त्यामध्ये टाकलं. वांगेही छान वाफलले आणि पाणीही वरती गरम झालं ताटामध्ये. तर त्यानंतर मी एक पंधरा ते वीस मिनिट मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून वांगा अशा प्रकारे शिजवून घेतलं. तर छान असं वांगही शिजलेलं आहे, मस्त असं रस्साही याला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं खारं वांग तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरतून. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.